छत्रपती संभाजीनगर पूर्व मतदारसंघात अतुल सावेंचा पुन्हा आमदार अतुल सावे हे पुन्हा आमदार होणार, कारण त्यांनी मतदारसंघात आश्वासने न देता विकास कामे प्रत्यक्षात करून दाखवली आहेत. अतुल सावे यांनाच पसंती बघायला मिळत आहे, अशी माहिती AIN news सोबत बोलताना मकरंद सावे यांनी दिली.
सर, सध्या 2 ते 3 दिवसावरती आता मतदान होणार आहे. काय वाटतंय सध्या, काय भावना आहेत तुमच्या?
नक्कीच निवडणूक ही अंतिम टप्प्यावर येऊन ठेपलेली आहे आणि जनतेमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये, मतदारांमध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी आणि RPI महायुतीचे उमेदवार माननीय अतुलजी सावे यांच्या प्रचाराने आघाडी घेतली असून या मुख्य कार्यालयातून आम्ही प्रचार रॅलीचं व्यवस्थित नियोजन केलेलं आहे. वेगवेगळ्या कॉर्नर बैठका असतील, विविध संघटनांच्या बैठका असतील, समाजाच्या बैठका असतील, याचं नियोजन ह्या प्रचार कार्यालयातून अतिशय व्यवस्थितपणे चालू आहे. आणि दिवसेंदिवस माननीय अतुलजी सावे यांना मतदारांचा आत्ता भरघोस असा पाठिंबा आम्हाला मिळत आहे. निश्चितच खात्री आहे की आम्ही विजयाकडे वाटचाल करत आहोत.